नमस्कार मित्रांनो, आज आपण मरडवाडी या ठिकाणी ह्या मकाच्या प्लॉटवरती आलो आहे. तर <clears throat> मकाच्या प्लॉटला त्यांनी केरन टेक्नॉलॉजी वापरली. वापरल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट तुम्ही बघू शकता, एक 1.5 महिन्याचा प्लॉट आहे. हा खूप असा सुंदर प्लॉट झालेला आहे आणि त्याची उंची वगैरे हे आपले शेतकरी दादा आहेत, त्यांनी ह्या प्लॉटसाठी टेक्नॉलॉजी वापरली होती. वापरल्यानंतर त्यांना काय अळीचा प्रादुर्भाव ह्या मकावरती झाला होता, कारण आता बऱ्याच ठिकाणी मकावरती अळीचा प्रादुर्भाव होत आहे. तर त्यांनी पहिल्यांदा केमिकलचे काय स्प्रे घेतला होता एक, पण त्यावेळेस त्यांना काय एवढा रिस्पॉन्स त्या स्प्रेने मिळाला नाही. त्यानंतर आपल्या केरन कंपनीचं ट्रायकॉनिस आणि स्टिकॉन हे दोन प्रोडक्ट एकत्र करून त्यांनी स्प्रे घेतला होता. स्प्रे घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की जी आळीची कंडिशन, हे पहा, इथं एक आळी आहे, ही पहा आळी कशी, ती पूर्णपणे मरण पावलेली आळी. हा स्प्रे झालेला फक्त 3 दिवस झालं. हे बघा, खूप अशी जिवंत आळी काहीच नाही आहे, पूर्णपणे पोग्यामध्ये. असे बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर पूर्णपणे असा हा प्लॉट क्लिअर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता असे. हो का, इथं अजून एक आळी आहे, इथं पण दाखवत होता की अशी मरण पावली पूर्णपणे आळी. असा खूप जबरदस्त सेटिंग. सर, तुम्ही ही जे आपल्या आळीसाठी औषध मारलं ते मारून खूप समाधानी आहेत?
समाधानी.
म्हणजे पूर्ण आळी तुमची कवर, म्हणजे कुठं पाहिले तरी आळी मेलेलीच दिसते.
पूर्ण आळी कवर झालेली केमिकलपेक्षा तरी समाधानी आहे.
समाधानी आहेत. Thank you.